सावरोली गावात पिठोरी मातेचा उत्सव, दर्शनासाठी महिलांची खीरपोळीचा नैवेद्य घेऊन होते गर्दी. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. श्रावण महिन्यात सणाची बरसात होत असते, त्यामुळे श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या पवित्र महिन्यात पिठोरी अमावस्या हा सण गणेश उत्सवाआधी येत असल्याने या पिठोरी अमावस्यानंतर गणपती बाप्पाची चाहूल लागते. पिठोरी माता ही गावात मोजक्या घरांमध्ये आगमन होते. या पिठोरी मातेच्या पूजनासाठी महिला पारंपरिक वेशात घरातील इडापिडा नष्ट करून सुख समाधान घरामध्ये येऊ दे असे साकडे घालण्यासाठी, फळांचा नवस फेडण्यासाठी पंचआरती घेऊन व खीरपोळीचा नैवेद्य घेऊन मनोभावे पूजा करण्यासाठी सावरोली येथे मोठी गर्दी होत असते. श्रावण महिन्यातील पवित्र अमावस्या आल्याने या दिवशी पिठोरी मातेचे आगमन सावरोली गावात कृष्णा तांबडे, अभिजित दाभोलकर, दत्ता मिरगड, भास्कर बैलमारे, पांडुरंग किलंजे, रघुनाथ घोसाडकर यासह अन्य घरांमध्ये सायंकाळी रानातून रानटी आकर्षक फुलांनी जमवून पिठोरी मातेला टोपलीमध्ये हर हर महादेवाचा जयघोष करीत आणली जाते. त्याचबरोबर पिठोरी मातेचा घरामध्ये सजवून पूजनासाठी ठेवलेल्या गावातील महिला पंचारती घेऊन खीरपोळीचा नैवेद्य व केल्याचा नारळाचा नवस फेडण्यासाठी मनोभावे पूजा करीत असतात. कृष्णा तांबडे यांच्या घरात स्थानापन्न केलेल्या पिठोरी मातेचं दर्शन घेऊन झालेल्या भक्तगणांना वाळू आणि भुक्क्यांचा कपाळावर टिळा लावला जाण्याची प्रथा आहे. त्यामुळे पिठोरी मातेच्या दर्शनासाठी मोठी गर्दी होत असते. रात्रीच्या दरम्यान या पिठोरी मातेचे तलावात विसर्जन करून पिठोरी सण साजरा केला जातो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.